नियमानुसार रस्ता झाला पाहिजे. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं 6 इंच, 3 इंच हे जे काय मोजमाप आहे यामध्ये आपल्याला थोड्याशा गोष्टी समजून घेणंही गरजेचं आहे. परंतु कुणावर अन्याय करून विकास हेही आपल्याला करता येणार नाही, परंतु विकासासाठी कुणासाठी थांबता येणार नाही. या सगळ्या गोष्टीचा ताळमेळ तुम्ही हे करा, पुनर्वसन करा, त्यांना न्याय द्या, त्यांचा मोबदला द्या आणि हे सगळं करा.
तुम्ही जिल्हाधिकारी जसे रेतीचे गट वगैरे देत होते तर तशी कारवाई आता अपेक्षित नाहीये. मेरीटाईम बोर्डाला जेवढे नेव्हिगेशन चॅनल क्लिअर करून पाहिजे असतील तर ते धोरण त्यांनी ठरवायचं आहे. कारण आपल्याकडे पोर्ट ऍक्ट प्रमाणे पूर्ण 720 किलोमीटर लांबीचा किनारा त्यातल्या खाड्यांसकट पोर्ट म्हणून डिक्लेअर झालेला आहे.
आणि म्हणून आम्ही सगळेजण अख्ख्या जिल्ह्यातले सर्व लोकप्रतिनिधी, प्रशासन तुझ्या पाठीशी आहे अशा मनापासून शुभेच्छा. पुन्हा एकदा मनापासून तुझं अभिनंदन. आणि तुझ्या मैदानाचा पण विषय घेतला इकडे आम्ही आज. मोठं मैदान पाहिजे ना, तोही विषय झालेला आहे, त्याची चर्चा. त्याला अभिनंदन.